बहुचर्चित G S T commissioner Chandrakant Valvi यांच्या सहाशे चाळीस एकर जमिनीचं प्रकरण आज सातारा जिल्हाधिकारी यांनी निकाली काढलेला आहे. निकाल थोड्या दिवसातच सुनावला जाणार आहे. मात्र आज कोर्टामध्ये म्हणजे सातारा जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात नेमकं काय घडामोड झाली हे जाणून घेण्यासाठी याचिकाकर्ते सुशांत मोरे आपल्या समवेत आहेत. सुशांतजी, मी स्वागत करतो. पूर्ण महाराष्ट्र गाजला हे प्रकरण आणि आज हे प्रकरण निकाली न्याय लाग लागलेलं आहे.
प्रथमतः सर्व प्रथम आपले आभार. आणि आज या प्रकरणाची शेवटची सुनावणी होती. गेल्या तारखेला सांगितल्याप्रमाणे अपर जिल्हाधिकारी दालनासमोर चंद्रकांत वळवी, अनिल वसावे आणि पियुष बोंगीरवार या तिघांची जमीन सातारा जिल्ह्यापाठोपाठ नाशिक, नंदुरबार त्यावर इतर राज्यात असल्यामुळे सदरचे प्रकरण हे माननीय अपर मुख्य सचिव महसूल मंत्रालय मुंबई यांच्याकडे वर्ग करण्यात आलेलं आहे. आणि अपर मुख्य सचिव यावर निर्णय घेणार आहेत की सदरच्या प्रकरणाबाबत कोणत्या जिल्हाधिकाऱ्यांची नेमणूक करून सदरचे कमाल जमीन धारणा कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि त्यानुसार सदरची जमीन वर्ग करण्याच्या बाबत सर्व अधिकार कोणाला द्यायचे हे अपर मुख्य सचिव ठरवतील. मात्र याचबरोबर जे दहा जण होते, रत्नप्रभा वसावे, दीपेश वसावे, संगीता वळवी, त्याचबरोबर ती दीपाली मुक्कावार, अरुण बोंडार वगैरे या सर्व दहा जणांनी आपलं जे जमीन आहे ती सातारा जिल्ह्यातच आहे, त्याची कागदपत्र आज दाखल केली आणि सदर प्रकरणाचा निकाल लवकरच माननीय अपर जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी देणार आहेत.
आता नेमकं मला एक सांगा की सहाशे चाळीस एकर जमीन होती, सहाशे चाळीस एकरमधली चंद्रकांत वळवी असतील, ते बोंगीरवार असतील आणि तिसरे मला वाटतं अनिल वसावे असतील, यांची जमीन किती होती आणि त्यांची सुनावणी अप्पर मुख्य सचिव मंत्रालयाकडे का गेली, नेमकं कारण काय?
कलम चौदानुसार जे जमीन अतिरिक्त जे आहे ती इतर राज्यामध्ये जर असेल किंवा इतर जिल्ह्यामध्ये असेल तर त्या त्या विभागीय आयुक्त आणि अपर मुख्य सचिव यांच्याकडे ती सुनावणी होती. आता ही प्रत्येक सर्व विभागात असल्यामुळं सदरची सुनावणी अपर मुख्य सचिवांकडे गेलेली आहे.
बरं, आता मला एक सांगा, चंद्रकांत वळवींची जी जागा आहे ती कुठं कुठं आहे नेमकी, आता तुम्हाला काय जी माहिती मिळाली ते?
आज आज त्यांनी जी माहिती दिलेली आहे त्यामध्ये झाडाणी तालुका महाबळेश्वर, त्याचबरोबर ते नंदुरबारमध्ये आहे आणि त्याचबरोबर नाशिक झोनमध्ये पण त्यांची जमीन आहे. असे तीन चार ठिकाणी त्यांच्या जमिनी दिलेल्या आहेत.
आता ही याचिका केलेली आहे, इतक्या दिवस तुम्ही लढा दिला, फार मोठा लढा झाला, हे संपूर्ण भारतभर प्रकरण गाजलं. आज हे प्रकरण निकाली काढताना तुमचं नेमक्या भावना काय आहेत?
माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या सर्व प्रकरणात न्याय दिल्याचं न्याय दिलेला आहे आणि माझ्या तक्रार अर्जानुसार ही तीन प्रकरणं जरी वर गेली असेल तर वरतीसुद्धा मला शंभर टक्के न्याय मिळणार आहे. आणि खाली जे निकाल दिलेले आहे ते कागदपत्र जे अवलोकन केले असता हे महसूल विभागाचं काम आहे आणि ते एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी उघडकीस आणलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला सर्व प्रसिद्धी माध्यमांचंच आणि जिल्हा प्रशासनसुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो.
Lokvrutta News.